ए सब्जी मत उड़ाओ.
पण काय आहे?
ए, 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 ए!
आम सब इसमें आम है.
त्याचा चिल्ला भरला.
आम के झाड़ में आम ही रहता है, पेरू नहीं है, सब आम है. <laughs> उधर सब आम है. बाबा ए मारेगा तू मारेगा.
पण असं त्याच्यान एक थर खाली टाकला आणि आता दुसरा थर लावतान. आणि तिथं आईने, एक मिनिट, आईने, आई तुने असं एक याच्यावरती एक ठेवलं, त्यांनी थाल दिल कसं.
नमस्कार मंडळी, कसं आहात? तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आंबे उतरवायला चाललो आहे. आमच्या दाराशीच आहेत आंब्याचं झाड, त्याला आता पूर्ण काढून टाकतो आणि पिकत ठेवायला जातो, कारण भरपूर दिवस झाले असंच पडून जातात, कोण खात नाही जास्त. तर एकदम आता काढून ठेवू, ताई वगैरे सणा पण द्यायला भेटतील. तर बघू आता किती आंबे निघतात. तर अगोदर जातो, सीडी वगैरे आणतो आणि नंतरच जायला, कारण त्या आंब्यावर चढायला जमत पण नाही आणि पहिली गोष्ट मला पण आंब्यावर चढता नाहीत. तर चला अगोदर जाऊन सीडी घेऊन येऊ.
ई ई ई वरती लागली ए बाब.
काय झाडावर चढता नाही तर आम्ही सीडी आणली आंबा उतरवायला.
आणि मला विद्यार्थी मी पोराला घेतले घरी हो.
काय किती
आता आंबा काढायला मी तयार होतो मस्त. तर चला आता जातो मस्त, चेंज वगैरे करतो आणि येतो, कारण मला झाडा करता नाही. आम्ही सीडी आणले, पटवतो टंगरी पण बोलवून
बघायला बघायला नारळ पाणी घेऊन.
वरच्या चला चला गाईज, मस्त असं तयार झालो आणि आता आपला जिल्हा वरती आहे आंबा काढायचा. अगोदर टेरेसवर जाऊ, टेरेसवरून किती काढायला भेटतात ते काढू, नंतर त्याच्यावरती जाऊ. भीती वाटते इकडनं कसा चढायचा. इथे जायला जागा आहे पण वरती डबल चढायला बघू, ट्राय करू, जेवढं होईल तेवढं करू. बबली पण चढणार आहे का? बबली मने आहे माझ्यासोबत. बघू आता किती आंबे भेटतात, त्यांना पण वाटायचे त्यांच्या घरी, तीन बहिणींना जातील आम्हाला. बघू आता एवढे भेटेल का नाही, नंतर यांना काहीच नाही भेटणार. हे आपला जिल्हा, तर चला जिल्हा बघतो पटापट आणि वरून जेवढे काढायला भेटेल तेवढे काढतो. काहीच तरी हातातच काढायला लागले इकडे आंबे. काढ लोणच्याचं हे नाही, लोणच्याचं मोठं आहेत.
लोणच्याचं गणपत मग त्या आंब्याचं दोन नाही जास्त आहेत.
काहीच दोन आंबे आहेत, आम्ही लोणच्याचं आज काढणार नाही. अरे म्हणजे दोन झाडं आहेत आंब्याची, पागल. तर आज फक्त पिकत ठेवायचे काढू, छोटे छोटे आहेत ते, मोठे मोठे आहेत ते आपण लोणच्याला ठेवणार आहोत. काय अरे आईने त्या साईडला ठेवले. काही आमचा आहे जिल्हा, त्याला आमच्याकडे जिल्हाच बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहिती ना, तर आम्ही जिल्हाच बोलू. त्याच्यात आपण असं आंबे काढू इकडे, जमला तर बघू किती भेटतात. ए उभा राहायला जागा नाही. येत येत आहे जमल काम अरे आतमध्ये आहे, एक एक दोन दोन येतात ते.
अजून आहे. काढला ये वरती. हे बघा गाईज, थोडेफार पिकलेले पण आहे त्याच्यात. इथे काढून ठेवू आपण, इथेच जमा करून घेऊ. गाईज,
आणि मग त्या पत्रांना कसं काढायचं?
अरे तो पत्रानं चढू ना.
चढाचा पत्रानो.
तो काय तिथे पण थोडीशी बारीक बारकी शिडी आहे तिला.
तो बघ खात बारका मग दाखव.
ऐ, हे पाडणार आम्ही ना खायला तू का?
खाताच तो. डोक्यात पडेल बाजूला.
साईडला हो, डोक्यात पडल.
तो तो बेबी आहे. ते चुंगू चुंगू काला काढतो.
चुंगू चुंगूच करायचं.
ते का वारणारच खाली.
चिंगू ना विंगू.
तिथं हात पण नाही बसणार. मामा सीडी आणल्या तर बघू कोण चढणार आहे, कारण की सगळ्याला सगळ्यांना भीती वाटतं. आई त्याला विचारतो वरती चढता येतं का. हे बघ माझ्या पण अंगावर पडला इथं वरती. ते बघ तिथं किती सारे आहेत.
चारला आला बघ भाऊ.
त्याला त्याला काही समजत नाही. अ मटामा कुठे? खाली बघ खाली. अय अय अय
सरळ ती नीट लावली ना. गिर जागे फिसल जाएगी.
ठीक से लगाया नहीं है वो.
फिसल जाएगी.
फिसल तो नहीं, हमारा जिम्मेदारी
नहीं गिरेगा, एक्सपीरियंस. ओवर
अरे सरळ सरळ.
नहीं. अरे वो
ए रिक्स लगा नहीं, नीचे जा रहा है.
मोठा मग तू बारका मग तू धरत.
ओव्हर कॉन्फिडन्स येतो तो.
मी खालती येऊ पण इथून पण मजा येईल.
नको, राहून दे इथून.
तू खालची नाही चिटकता मामाचा म्हणजे कटाकट चाललाय तो. आता मज्जा येणार आहे. आता पडायला नाही पाहिजे तो. एवढं चढले. म्हण म्हण म्हण.
अरे त्याच्यात पिशवी दे नाही.
पिशवी दे. कंची जाईल.
तर आता आम्हाला आंबा काढायला एक माणूस भेटले झाडाला, तर त्याला सांगितले बाई संभाल के हा, गिरो मत, दिसो पण ना तो पत्राजन.
मी घेऊ खाली.
आणि निघतील 10 किलो आंब, लाखो रुपया तुला खर्च करायला लागेल. हे बघ याच्यानं टाकतं, जिल्ह्यानं टाकतं आता आंबा एक एक काढून. आराम से करो, आराम से. प्रिन्सचा पप्पा है, प्रिन्सा प्रिन्स तेरा पप्पा पेड़ पे चढा है. इकडं भरपूर येते बघा. तर लोचीच्या लोची त्या साईडला तिकडे. हो हे काढायला लय पंचायत होईल. लांब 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 आहेत.
नवीन नवीन माहिती झाले का रश्शी तुटलेली आहे.
खाली यायला पाहिजे ना.
इतके का तू लोपल.
आई तसं नाही, इथून सोराचे तो हलू हलू खाली जमिनीला टेकल.
नाही पण इतकी तो जमिनीला बरोबर येईल आपल्याला.
आणि आता कसं नाही येणार, राहू दे, अशीच राहू दे.
तसं टांगायला लागेल, खाली टेकल तो ताईला डायरेक्ट.
आता जराशी रिस्क आहे, जराशी रिस्क आहे त्याच्यान.
आमचं सारखं करू थांब.
आणि आईने आकडी आक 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 काय बनवायचं काय माहिती, आकरी आकडी काकरी.
तो खेचायला आणतो तिथून. आणि आई आता आखरी बनवतं. इथलं कुठलं आंबा खा, इथं पण एक आहे.
बापू ट्रेनिंग देतो.
बापू तिकडून इन्स्ट्रक्शन देतो का इधर नाही जाने का ना उधर नाही जाने का.
बाप बघितला फुकट.
आंबा निघतील सगळ्यांचं. आणि कसला माकडार चढतो.
माकडच ते तो मोठा.
गुतलो असतो मी आता.
खाली यावं. तोड के इसमें डालो.
त्याने फांदी तोडली, फांदी.
फांदी तोड आणि एजेंडा. ए तुझं काय रे?
छोट्या पण आंबा तोडायला आले ना छोट्या. त्यांनी फांदी तोडले.
अरे इस साइड कर दे, इस साइड. खाली नको, खाली नको.
अरे तिथं सगळे गचकाटी आहे, गचकाटी नको मामा.
अरे खाली नको.
ए सोडू नको, सोडू नको.
ए छोड मत, छोड मत.
अख्खा आंबा जातील, आंबा खालीच आहेत.
बापू शिडी धर, शिडी धर, शिडी धर.
बापू सीटी धर. ओ मी
रुको रुको, आदमी भेज रहे. ऐसा एक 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 काटो.
आणखीन एक मधील पण चढायला पाहिजे होता.
धीरे धीरे.
नाही खाल्ला येईल खाली थांब. खाल्ला मी इथे जाता. अरे तिथून नाही दिसत, इथून सगळं असं दिसतं. आता इथून हे बघ किती सारे आंबे आहेत. काय आणखीन एक टोपला. ई, जा डायरेक्ट परगीन ने.
हॅलो, कोण लढतो? ए तसं नको धरू त्याला. आता हे किती सारा आंबा निघले बघ मस्त. आता हे पिकट टाकल आई. आई आपटू नको. वरती पण एक टोकला टोप टोप टोपला पाहिजे. मला पण काढत आहेत पण मी.
तुला थंबनेलला फोटो काढू.
तुझा काढू मी थंबनेलला फोटो. इथं बघ असं गुच्छा म्हणून, गुच्छा हातान घे, गुच्छा हातान घे.
गुच्छा थांब ना, पहिले तोडू दे सगळे.
तू घे.
ई पडलं.
बाय, एक एक काटने का, एक एक.
तिकडून तिथून भारी आहे. थांब थांब, असं जात.
और कोणता ना?
हा, काढल्या ना दोन तीन आला.
काय तिने आंबा बघ कसा खाल्ले.
मी नाही काढला.
एक भरला, दुसरा एक, दुसरा किधर रखा है हो?
यो टाकून दे.
ऊपर रखा है.
ए, नाव काय?
मस्त आम्ही बनवलाय, झोलावरती नेला. लोकेश, लोकेश.
तिथं टाकायला सांग ना.
इकडे वरती एक काढायला आहे.
ए जीवन.
काय?
त्याला कुठली तोडायची ती या बाजून सांगायची.
हा, अरे साईडला आलेलं आहेत ना, वरचं सगळं तोडून टाकू, कारण पावसाला लोटतील सगळं. त्याला भुंडाच करून टाकू आज. ए किती दे लोकेश, चला झोलावरती. इधर से भी अटकेगा वो. हाँ, उधर से निकालो, ये साइड में डाल दो, तेरे को नजदीक पड़ेगा.
पहले वो कोयता ले लो.
कोयता है उसमें.
ओ भाई, कोयता पण ठेवले ना पाराचा खाली हो.
और वो वहां से निकाल के वहां पे
तू आता त्या बाजूला कुठली तोडा है, कौन सा काटने का ये इधर से बताएंगे. आम सब इसमें आम नहीं है.
आम के झाड़ में आम ही रहता है, पेरू नहीं है, सब आम है. उधर सब आम है. बाबा, ए मारेगा तू, मारेगा.
आपके झाड़ में सब झाड़ में नहीं है ना.
हाँ, सब आम ही है ऊपर.
आधा में है, आधा में नहीं है.
आराम से कर दो रे, कुछ भी होने दो, आम नहीं मिलेगा चलेगा, तुम लोग नीचे आ जाओ. इथे बघा संडे बाजार, संडे बाजार चालला, संडे बाजार. यो टाईट होण्याला तर संडे बाजारांची. तेव्हा आंबा उचलून चालला. जा ने, जा ने, जा चाकण्याला कामाईल जा.
तेरे ऊपर
जा संडेची कामाईल चाकण्याला. हा, संडे बाजारांची आण पकोड. मग <laughs> बायको जाम मारील तुला पिली आवाज.
वो हाँ, काट काट.
मला पण नाही समजलं काय बोला. आराम से पडली. हा, एक नंबर. मी त्या साईडला जातो, थांब. काय तिकडे बघा किती आंबा पडले ना. हे बघा. ए ए, रुक रुक रुक, आराम से डायरेक्ट उठा ले उसको. नहीं, एक काम कर, इधर ही ये लगा लगा पागल. आता याचा आंबा इथंच काढू पहिला. इधर ही निकालो, चलो उधर रखो.
एक आंबा.
हे उठाले पुरा.
टोपली टोपली.
बबली टोपली आणती. अरे मैं पकड़ू? सेठ अंकल, ये पकड़ो. अरे वो टोपली में डाल दो, इसमें डाल दो ना.
मी काय बोलतो, ते झालं ना.
काढून तर तो फेकून दे तिकडे.
ओके शेठ, आता रिटायरमेंट झालं, आम्ही सगळं ऐकू. हे कशी निघले इथून?
ए, वो नहीं काटने का.
ए, वो वाला नहीं काटने का, ये नीचे वाला, बड़ा वाला हा, नको नको, ते राहू दे आता, नको.
आंबे वो नहीं काटने.
ते लोणच्याला वेगळं ठेवायचे आहेत. लोणच्याला ठेवायचं आहेत ना बाई माझे. बबली, याचं काढ, चल पटापट निकालो और पेड़ उस साइड में डालने का है अपन को. थांब ना, त्या साईडला जवळ टाकून नंतर तिकडनं खेचून आणू ना. ये मिर्ची मत तोड़ा, मिर्ची मत तोड़. वो ये पेड़ वाला, नीचे वाला मत निकाले. ये लोंचे को रखने का है अपन को. ये वाला लोंचे वाला है.
याला पिकलेलं वाटलं हातांची.
हाँ, वो हाथ में से मत छोड़ो. ए, ए, घशांग गेला ना तर घसा कापायला लागल. भेटेल ना नंतर.
नंतर भेटल.
पहिला निकालो, बाद में घालो. मिलेगा, सबको मिलेगा. बबली वो लय बिगाडतं बापू.
लाला.
हाँ? काढा पटापट.
उचल उचल.
ए, पलटी कर दे उसको.
ये पकड़ आई.
त्याने बघ असं पिवला पिवला हाताने ठेवले. दिखा रे, ये घर पे लेके जाएगा.
इधर आई.
ये रख. ये जेब में रख, नहीं तो घर पे रख. मेरे हाथ में मिलेगा, मिलेगा नहीं तेरे को.
तिकडे टाक म्हणते.
हो भाई साहब, इकडे बघा किती आहेत. अजून एवढा पूर्ण वरती भरलाय इकडे.
कुठल्या बाजूला दाखवू?
एवढं काढायचे आहेत. हा बाहुबली, जा त्या साईडला टाक आराम. ए, कोण आहे तिकडं? हा, फेक तिकडं. अरे, आला खाली, तिकडे फेक. ए, इधर भाजी लगा है, इस पे दौड़ मत लाला. ए, तू भी छोटू, उस दिन क्या किया था मालूम है ना मैंने तेरे को?
थांब, मला बाहेर तर निघू दे.
हे बघ आंबा किती आहे.
मसाल्याला लाल.
बास, भरलाय पूर्ण. पाला कमी, आंबा जास्त. ए लाला, उस साइड में जाना.
आई, मसाल्याला लाल मिरची.
आला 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 आसा.
आईच्या भाज्या गेल्या.
हाँ, चलो चलो. ए, आराम से निकलो उधर से, सब्जी पे मत आओ. जाम बघू आता किती निघले. ए, सब्जी मत उड़ाओ.
पण काय आहे?
ए, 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 अरे बता के काट ले, नीचे सब लोग है.
घशात टाक, डोक्यात टाक.
मारेगा तू.
बारका मला.
आराम से कर दो, आराम से कर दो. ए, अभी मत तोड़ा, रुको थोड़ा लोकेश.
बाहेर टाक.
ए, एक काम कर, बाहेर टाक तिकडं.
बाहेर टाकरी.
बाहेर टाक, चल बाहेर टाक. बबली, जे खाली पडले ना आंब ते बकेटमध्ये टाक आणि जे झाडावलं आहेत ना ते टोपल्यान ठेव. खाली वाला वेगळंच ठेव. लाला, वो नीचे गिरा हुआ उसमें मत डाल, इसमें डाल.
याला चेक कर कुठं आहेत का.
पडशील.
ये ऐसा वाला पेड़ के ऊपर का डायरेक्ट इसमें डाल दो. ए, ये वाला निकालो, चलो.
ये ऐसा मिलता है ना, वो ले लो.
उचलतो चल.
डाल दो इधर. तर यावर्षी वारा भरपूर येतं पावसाळ्यात. पावसाळा आता यायच्या अगोदरच भरपूर वारा आलेला. तर आपली झाडं लोटाच्या अगोदरच आपण वरचं खांदं तोडून टाकू, कारण पत्रांवर वायरीवर
ए वायरे वायरे.
हाँ, फेंक डायरेक्ट.
पडायला नको म्हणून अगोदर सगळं अगोदर तोडून टाकू, सेफ्टीमध्ये राहू सगळा.
बाबा, ते खालचा आंबा पडतील.
या आंब्यांची पण वाट लागली लोणच्याच्या.
ए, वो छोड़ता हुआ क्या?
तर चला, जेवढे आंबे काढून होतील काढू आणि वरचे खांदे पण तोडून टाकू, नंतर टेन्शन नाही गाडीवर वगैरे पडायचा.
ये बाग.
आला आला झोला आला. तो किती भरलाय?
त्याला सांग आधी वरती.
रुको, आराम से. त्याच्यात किती आहेत म्हणे बघू.
ये धर, तुझ्या किती
तुला बघू. ए, टोपला पण इकडे आहे ना. ए, आपण पूर्ण झोला भरलाय. तर आता आम्ही मस्त याच्यात काढून टाकू.
टाक या बाजूला, या बाजूला, या बाजूला.
त्या साईडलाच काढ, चल. ये जे इथून घे. हा घे त्या साईडला. चला, तो पण भरून ठेवला. लाला इकडे घसरलाय परत. खाले खाले, बाद में खाना नहीं खाने खाना है जाएगा तेरे को. वो पूरा आमता है ना रे दांत, आमताच बोलता ना हिंदी में?
अपना.
त्यांचे.
क्या रे, वो दांत वो आमता है, उसको क्या बोलता है?
इकडं इकडं बस झाला, चल.
ए, उधर से निकल, चल इधर आ जा, ऊपर से गिरेगा खंदा, तेरे को लेके जाना पड़ेगा हॉस्पिटल. हाँ, खा ले खा ले, हाँ, खा ले.
धुवा नाही ना, काही नाही.
एक ले रोटी ले, उससे खा ले, बहुत अच्छा लगेगा, मसाला बिसाला डाल के.
आम पिकलेला आंबा कोण मसाला टाकतं, काही पण सांगत.
अरे त्यांना काय देवासारखे दोन जण आलं, नाही तर माझी एकट्याची हौसच झाली असती. तसं मला झाडावर चढता पण नव्हतं येत. एवढं काढून एवढा वेळ झाला तरी पण बघा किती आहे तिकडं, पूर्ण भरला एवढा. ए आराम से आराम से, हे बघा, आराम से कर दो. वो भरेगा ना झोला तो आवाज देने का.
परल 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 मागो.
हाथ से उकाड़ो, वो हाथ से उकाड़ो.
अरे अरे, आराम से, हाथ से ही काटो नीचे, उधर मिलेगा ना, उधर से निकालो, नहीं तो गिर जाएगा नीचे. हाँ, हाथ से ही निकालो जितना निकलता है उतना, पर आराम से.
हाथ से निकालो. ए ए ए ए ए, धीरे धीरे.
लोकेश, एक दूसरे का सर मत फोड़ो.
त्याच्या डोक्यावर फारशील.
वो रहने दो, अभी रुको.
रुको रुको, निकालने दो पहिला.
ते आहेत ते कार पहिले मित्र.
काय मना त्यांचं रास आंब ना म्हणा. ऐ नाटका करतं काय एडिया कापल ना. बबली इकडे खाली पडलेला आंबा उचलून दमली, तर वरच्यांचं काय झालं असतील.
जास्त भेटलं पण.
एवढंच काढलं ना तुम्ही तर. हे बघ, आम्ही किती हे काढलं, दोन तीन टोपलं तिकडं नेलं.
अर्ध नेलं खाली पडलेलं. उद्या आपण आंब्याचा बिझनेस करायचा.
काय काय काय?
आंब्याचा बिझनेस करायचा.
कसला बिझनेस?
एक तेरा एक मेरा.
तुमच्या घरी भेटणार नाही. काय ना असं काय ना होणार, सब हमरा है.
एक झाड आहे इथं बिझनेस.
मी अख्खा टॉप टॉपला जाऊन आंब.
भैया, हमरा है सब. निकालो आराम से.
याचा खायन जीव चालले.
दांत कोट जाएगा तेरा, रात भर रोएगा ही हू कर करके.
पिकलेला आंबा खाल्ल्यावर कसा पोट जाएगा.
खाने थोड़ा होता है.
पका हुआ खाते भी होता है ना?
ना, कच्चे आम खाते हैं तब होता है.
अच्छा, कच्चा खाते हैं.
तो पका हुआ आम खाने के बाद वो दांत लगता है ना ऐसा तोंड पे,
हाँ, वो दांत लगता है ना, उससे वो कुछ होता है, वो कातड़ी बितड़ी निकलता है, वैसा हो जाएगा ना.
हमारे गांव कितना आम होता है, हम लोग कितना खाते हैं, बाल्टी बाल्टी भर के खाते
तो लेके क्यों नहीं
क्या बात कर रहे हैं, एक साथ बाल्टी भर के?
हैं। हाँ,
अरे हमारे 10 पेड़ है आम का.
तो लेके क्यों नहीं आते?
बाल्टी में भर के आम धोते हैं, पानी डाल के और सब घर भर खाते हैं.
तो अच्छा है.
ना याचं 10 आंब्याचं झाड आहेत, मग त्या दिवशी इथून चोरून का खाई होता.
अभी वो प्रिंस आएगा ना उधर से, गांव से, पूछ नहीं लेना.
पूछ लेना.
एक आम का 9 रख लो तुम लोगों को, एक आम का पेड़ हमें लेके आओ.
गोणी भर के लाना.
आम
हमारे पास 10 खेत है, 10 आम का पेड़ है.
हा मग एक पेड़ का
क्या बात कर रहा है,
हाँ
आंबा आम्हाला आणा.
एक खेत भी हमें दे दो, फिर बेच डालेगा अपन लोग.
जाओ ना फिर उधर चलो ना.
<laughs> भाभी कार जेल हमारा खेत है, हम क्यों दे.
तिकडं गेला
<laughs>
आई अशी रास बोलतात कंची गेला तू कोण ना मी कोण.
मग मग काय तिकडे नेऊन कधी कापतील पत्ता ना लागणार ना रे, मारेगा ना हम लोगों को साला, बोलेगा इधर हमें बहुत गाली बिली देते हैं लोग.
जशी ती तिथं त्याला आपली आरतीच करतात.
हम लोग गाली देते रे, देते गाली.
कॅमेरा बंद कर, मला घ्या बोल.
हा हा काय बोलल तो, त्याला कधी बोललो का विचार बोल रहा है क्या?
मग
क्या?
गाली बिली देते हैं शेट लोग इधर के? हाँ कितना क्यूट है रे तू, अरे भाई साहब.
किती किती पैसे दिले विचार, किती पैसे दिले या बोलाचं, किती पैसे दिले
<laughs> अच्छा है आदमी, अच्छा है.
आंब खातो करून म्हणून शिवाय नाही दे.
चलो गाईज परत जाऊ आपण आंब्यावर काढायला, मजा करू फुल.
हा थांब करता अर्ध भरले
काय आई काय बोलतो, तीन पोतल्या?
पोतल्या भरल्या तीन. मग काय मग
ओ भाईसाहेब काहीच त्या वारा पाण्यात एवढा आंब्याचं झाड लोटलेला कांदा, त्यात आमचा मोठा पाटोरा भरलेला आहे ना, आता पण बोलतो तीन पोतं भरले. रास आंब रास, तुला 1 किलो then, तुला 1 किलो, चिरनेरच्या बाईला 1 किलो, बस बाकी सगळं आम्हाला.
1 किलो काय नाही,
मला नको.
तुमचा तर बाग आहे रे, बाग आहे आंब्याचा.
फक्त त्याला आंबा आलं ती गोष्ट वेगळी आहे.
हा त्या बागेनं यावर्षी आंबे आलं विषय.
नाही तर दरवर्षी मावशी पिशवी
ए पण ते एक एक आंबा कसला आले त्याला विचार.
असले
हे असलं एक एक पपई सारखा आंबा आहे, लय डेंजर आंबा येतो त्यांच्या, पण यावर्षी आला नाही.
आणि तो मोठे मावशीने एक पपया
याचा भाऊच लंडनला एक कामाला, कधी कधी लय कटलं होतं फोन करून.
तरच
अरे तो भैया एक लंडनला, हे लंडनला सॉरी दुबईला, दुबईला मला घेऊन जाणार आहे तो, तुम्हाला पण घेऊन जाईल मी एक दिवस.
लंडनला
पक्का पैसा येऊन द्या, आली पैसा ना आपल्याला घरी बसलो.
नुसता पैसा.
नुसता फेकत.
अरे ना पैसा मी तर फेकतो सांगतो. काहीच तर तुम्हाला दाखवतो आम्ही किती आंबे काढल्यात. हे बघू शकता एवढे, हे इकडे पण आहेत, अजून वरती गेले आणायला एक टोपला, याच्यात लोणच्याचं काढून ठेवतं, याच्यात धुवायला. आणि याच्यातून पण 2 आंबे मिक्स आहेत, ते लोणच्यासाठी एक आणि पिकवत ठेवण्यासाठी एक. नाही बबले तू पण काढ ना बबले. रास आंबा खाऊ रास. काय आहे नाही खरी पिंडोकच आहे.
तर चला, तिला टेरेसवर सांगितलं, ती दुसऱ्या माल्यावर जाऊन बघितलं पहिल्या माल्यावर.
ये मनोरी न्यांता ना. मनोरी.
जाऊ दे, असतील तर जाईल ना मी आणायला. ताईने इकडे काढलात लोणच्यासाठी आंबे.
मनोरी न्यांता.
ए मग पाडगी कशी आणशील
तुम्हाला लोणच्याची रेसिपी पण दाखवू आम्ही. आमच्या आईला भारी बनवते. गेल्या वर्षी पण मी टाकलेली रेसिपी, या वर्षी पण टाकू.
दरवर्षी?
दरवर्षी टाकायची, दरवर्षी दरवर्षीचा आंबे वेगवेगळा.
हे असलं हे काढायचं याच्याशी.
हा, ते लोणच्याचं आहेत ते.
हे लोणच्याचं ना.
ए बाई, हे माझे. नाही नाही नाही, तो ना लोणच्याचं.
नाच भैया माझे.
Sorry sorry guys, guys sorry guys. तर चला, आम्ही पटापट काढून घेतो आणि घेतो.
तो बघ, तो किती पिकले मध्येच आहे बघ तो.
हा, तो पण पिकलेला आहे. ए, पिकलेलं पिकलेलं साईडला काढायचं. ते आता जेवणाशी खायला भेटेल. तो एक तिकडं पण आहे.
मानसी झालं पण
तर चला, आम्ही पटापट आता आंबे वेगवेगळे
बाव गायची.
मानसी जेव्हा घातलेले.
करतो आणि पिकत ठेवतो. बाय.
आता ना त्या पाटगीच, हा हा पाटगीच, जाऊ दे काय पण असं.
दाखवलं तर इतकं होतील ना.
त्याच्यान एक थर खाली टाकला आणि आता दुसरा थर लावता. आणि तिथं आईने, एक मिनिट, आईने, आई तुने असं एक याच्यावरती ठेवलं आणि त्यांनी थाल दिल कसं.
लावायचं आहेत ना तुला सांगितलं लावा एवढं.
ते लोणच्यासाठी येते, लोणच्याचं वेगळा आंबा आहे.
हा, ते लोणच्याचं वेगळं आहेत आणि इथं एवढं झालेत.
दवाला दवाचे दव सारखं लाव म्हणा बसू ना.
पिकलं पिकलं
ना आराम खुर्ची आणली ना तुला.
गो गरम होतं गरम.
कारण खुर्ची कसं या करते.
ए हे बघ गणपती,
गबर
लाव सारखं धरून धरून.
गणपती बाप्पा मोरया.
मोर्या झाला.
माणसे तुम्हाला कच्चा आंबा पाहिजे का?
चला गाईज, तर आम्ही सर्व आंबे आता पिकत ठेवले आणि लोणच्यासाठी पण बाहेर काढून ठेवल्यात. तर लवकरच भेटू आपण आंब्याच्या लोणच्याच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.